अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गुरु महाराज परमात्मा की कृपा से डॉक्टर जगदीश कदम पंढरीनाथ बोकारे साहब बहुत अच्छा जहाँ गुरु ग्रंथ साहब भवन में प्रोग्राम लिया है। अति सत्कार जो कलेक्टर साहब भी और सभी अतिथि जाना सभी हाजिरी लगा रहे हैं और बहुत भावना से हैं। बोकारे साहब भी, डॉक्टर जगदीश कदम साहब भी बहुत भावना से, श्रद्धा से, दिली भावना है। गुरु महाराज नाम की दात बख्शें, सबको अपने इस चरणों के साथ लगाकर ऐसे भले धार्मिक सम्मेलन ऐसे गुरु महाराज कराते रहें। इतनी का हाजिरी लगा लेना। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।
इतना मान सम्मान दिया कि जो हमें यहाँ पर बुलाकर आपने अपने सब लोगों के दर्शन।
इतर सर्व आपले जे पानिपतवरनं आलेले अतिथी आहेत त्या सगळ्यांना मी नमस्कार करतो. मुळात महाराष्ट्र आणि पंजाब यांच्यामध्ये काय सम-, एक समान दुवा आहे किंवा याच्यामध्ये काय समानता आहे याचे दोन उत्तर मिळतील. पहिलं म्हणजे नांदेड, कारण आपला हा पवित्र असा श्री हुजूर साहिब सचखंड गुरुद्वारा, आणि दुसरं म्हणजे श्री संत नामदेव ज्यांची गुरुवाणी ही शीख धर्मामध्ये सुद्धा अतिशय पवित्र मानली जाते आणि त्याच्यासाठी विशेष त्यांचं जे स्थान आहे ते शीख धर्मामध्ये आहे. वारकरी संप्रदायामध्ये अर्थातच संत नामदेवांची महिमा ही फार मोठी आहे. त्यांची अभंगवाणी ही आपल्याकडे सर्व सर्वश्रुत आहे. मात्र त्याच्या पलीकडे जाऊन भाषा, प्रांत ह्या सगळ्या सीमा उल्लंघून त्या काळामध्ये म्हणजे आजपासून एक कित्येक शतकं अगोदर ही किमया त्यांनी करून दाखवली होती आणि त्यांच्या नावानं होत असलेलं हे साहित्य संमेलन नांदेड नगरीत व्हावं हे खऱ्या अर्थानं आपल्यासाठी एक भूषण आहे. आणि त्या अनुषंगानं सगळे ज्येष्ठ गणमान्य साहित्यिक आज या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळेजण त्यांच्यासोबत बराच वेळ व्यतीत करणार आहोत.
मागच्या काही वर्षांमध्ये जेव्हा हे साहित्य संत साहित्य संत साहित्य तयार झालं त्यावेळेस कर्मठ व्यक्तिमत्व होती. काही अशा प्रथा परंपरा होत्या की ज्याच्यामधून संतांनी त्यावर टीका केली आणि समा समाजामध्ये सुधारणा आणली. आज तो कर्मठपणा काही प्रमाणात तरी परत आला पाहिजे असं वाटतं, कारण आजचा मोबाईल, आजचा हे सगळं जे एवढं स्वातंत्र्य मिळालेलं आहे की त्याला कुठेतरी नियंत्रित करणं पण आवश्यक आहे. आणि साहित्यातून, संत साहित्यातून माणसाला एका चांगल्या मार्गावर आणण्याचं काम आपण सगळेजण करत आहात. आम्हाला तर असं वाटतं की ही साहित्याची परंपरा, ही संमेलनांची परंपरा गावोगावी गेली पाहिजे आणि गावागावात वाचन संस्कृती आणि साहित्याप्रतीचं प्रेम, नॉलेज तरुणाईमध्ये सुद्धा वाढलं पाहिजे, जेणेकरून त्यांना आपल्या महाराष्ट्राची थोर परंपरा आणि आपल्या संस्कृतीच्या अनुषंगाने थोडीशी जवळीक अधिक निर्माण होईल. कारण आजच्या मोबाईल आणि इंटरनेटच्या जमान्यामध्ये आपण देशाच्या पलीकडेच काय चाललंय हे जास्त बघतो आणि आपल्या थोर साहित्य परंपरेमध्ये जे काय आहे त्याच्याकडे तरुण पिढीचं थोडं लक्ष किंवा विद्यार्थी दशेतलं थोडंसं लक्ष कमी झालेलं आहे.
ते असतं ना वन्स मोर, साहित्य संमेलन सुद्धा वन्स मोर होणार आहे. दर दोन वर्षाला आम्ही नांदेडला संत नामदेव साहित्य संमेलन घेणार आहोत. तुम्ही सगळे श्रोते उपस्थित राहत राहा, असं आपण शंभर वर्ष पूर्ण करू.
आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. काही कुठं जायची गरज नाही. आईच्या मांडीवर डोकं ठेवलं की सगळं गाव आपल्या भोवती बसलं असं वाटतं. घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही. आई एक नाव असतं. आता ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. आई एक नाव असतं.
म्हणजे मातीतला माझ्या गावचा आणि तेही नामदेवाच्या नावानं जो पुरस्कार या ठिकाणी मला मिळाला तो पुरस्कार माझ्या जीवनातला सर्वोच्च पुरस्कार असं मला वाटत आलेलं आहे.
काजळ तुमच्या डोळ्याच्या इतकं जवळ असतं, इतकं जवळ असतं, परंतु डोळ्याचं दुर्दैव असं की डोळे काजळ पाहू शकत नाही. आरसा समोर धरावा लागतो आणि हा आरसा धरण्याचं काम ह्या नानक-साई फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही आज केलेलं आहे. तर केवढी मोठी माणसं बसलेली आहेत.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी संत नामदेव साहित्य संमेलन नानक-साई फाऊंडेशन आणि महाराष्ट्र राज्यच्या वतीने या ठिकाणी हा साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी नानक फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय तसेच वरिष्ठ पत्रकार या ठिकाणी आपल्यासोबत पंढरीनाथ बोकारे आहेत, ज्यांनी की या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आज सकाळीपासून आपण पाहतात, सकाळी नऊ वाजल्यापासून ते आता कार्यक्रम चालू आहे. रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी हे साहित्य संमेलन चालणार आहे. या ठिकाणी साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील या ठिकाणी आलेले आहेत मान्यवर. त्यानिमित्त या ठिकाणी आपण पंढरीनाथ बोकारे यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण याविषयी?
मी पंढरीनाथ बोकारे, नांदेड़ नगरी में गुरु घर में आज ये संत नामदेव मराठी साहित्य सम्मेलन संपन्न हुआ. मैं हिंदी इसलिए उपयोग किया कि इसमें पंजाब और हरियाणा के भी भाई लोग आए हैं. मैं उनका दिल के गहराई के साथ धन्यवाद व्यक्त करता हूँ. नांदेडला जे मराठी संत संत नामदेव मराठी साहित्य संमेलन आम्ही आज इथं नांदेडला घेतलं, महाराष्ट्र शासनाच्या सहकार्याने घेतलं, संस्कृती आणि साहित्य मंडळाच्या. आमचा संत नामदेव हा विषय घेऊन आम्ही संत संमेलन नांदेडला घडवून आणलं. महाराष्ट्रातल्या सत्तावीस जिल्ह्यातून लोक या संमेलनाला आली होती. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला लाजवेल असं हे संमेलन नांदेडला साध्य करण्यासाठी मला नांदेडच्या साहित्यिकांनी, महाराष्ट्र साहित्यिकांनी मदत केली, नांदेडच्या जनतेने मदत केली, सचखंड गुरुद्वारा बोर्डाच्या वतीनेही आम्हाला मदत केली, लंगरसाहेब गुरुद्वाराच्या वतीनेही आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले. आणि विशेषतः नांदेडमधले जे रसिक टू मच आले होते आज, तुफान गर्दी असा शब्द प्रयोग केला तर काय वावगं होणार नाही. बरगच्च दोन हजार सभागृहात मावतील एवढे सभागृह आहे सचखंड गुरुद्वाऱ्याचं. या गुरुद्वाऱ्याच्या सभागृहामध्ये ओव्हरफ्लो संगीत स श्रोते मंडळी आली, साहित्य मंडळी आली. खरंच आमच्या नानक-साई फाउंडेशनचं भाग्य समजतो की आम्ही संत नामदेवाचा थोडीशी सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. साहित्याचं अधिष्ठान लाभावं आणि साहित्याच्या माध्यमातून संतांचं अधिष्ठान प्राप्त व्हावं या उद्देशानं आम्ही ही मुवमेंट नांदेडपासून सुरू केलेली आहे. ती गुमानपर्यंत गेली. आता आम्हाला ही पुढची पुढचं जे संमेलन आहे आम्ही ते थायलंडमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्रातून अकरा हजार लोकांना संत नामदेवाचं दर्शन करण्याची आमच्या नानक-साई फाउंडेशनचा संकल्पना आहे, कल्पना आहे आणि ती पूर्ण देण्यासाठी महाराष्ट्रातल्या बारा कोटी लोकांची जी यात्रा आहे, घुमान यात्रा, ती साध्य करण्यासाठी आता आम्ही पुढचं काम करू. ही यात्रा नोव्हेंबरमध्ये कार्तिक एकादशीला पंढरपूरला जाईल.
या ठिकाणी सर सकाळी या ठिकाणी सर सकाळीपासून काय काय आयोजन केलं होतं?
आज नांदेडला जे साहित्य संमेलन होत आहे या संमेलनामध्ये कविता, कथाकथन, परिसंवाद आणि काव्य संमेलन आणि नानक-साई फाउंडेशनचे पुरस्कार वितरण कार्यक्रम झाले. ग्रंथदिंडीला अत्यंत चांगला प्रतिसाद नांदेडकरांनी दिला. नांदेडमधली हो मोठ्या संख्येनं मंडळी सहभागी झाली. विशेषतः विद्यार्थी संख्या पण मोठी संख्येने आली होती. सचखंड गुरुद्वाऱ्यापासून तर ते सभा मंगल कार्य आपल्या गुरुग्रंथ साहिब भवनपर्यंत ही ग्रंथदिंडी आयोजित केली होती. त्या दिंडीमुळं नांदेडमध्ये एक साहित्यमय वातावरण निर्माण झालं.
खरोखर या ठिकाणी आज जे आपण साहित्य संमेलन घेतलात या संमेलनाला असावी त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने या ठिकाणी आज गर्दी केली होती रसिकांनी, त्याबद्दल जनतेला काय सांगणार तुम्ही?
आम्ही दर दोन वर्षाला हे संमेलन नांदेडमध्ये भरवणार आहोत. नामदेव महाराज हे जागतिक कीर्तीचे साहित्यिक होऊन गेलेले आहेत. त्यांचं साहित्य आजही अनेक लोकांना मार्गदर्शक ठरतं. गुरु ग्रंथ साहिबमध्ये संत नामदेवाच्या एकसष्ट ओव्यांचा सहभाग आहे. म्हणजे नामदेव महाराज किती भक्तिस्थानी आहेत, गुरुस्थानी आहेत आणि त्यांचं जे साहित्य आहे ते आपण नक्की पाहिलं पाहिजे. आणि नामदेवानी जे मानवतेचा संदेश दिलेला आहे तोच संदेश, मानवतेची सेवा करा, एकमेकाचा द्वेष करू नका, अहम करू नका, बाकी सगळ्या व्यसनापासून दूर राहा. व्यसनमुक्ती अभियान आम्ही आज इथं राबवलं. या हॉलमध्ये गुरु गुरु ग्रंथ साहिब हॉलमध्ये व्यसनमुक्ती अभियान आम्ही शंभर टक्के राबवलं, याचा आम्हाला संदेश आहे आणि लोकांनी सामाजिक चळवळीकडे वळलं पाहिजे.
याच्या अगोदर किती अधिवेशन झालं? हा कितवं अधिवेशन?
नाही, दोन हजार पंधरापासून आम्ही संत नामदेवाच्या चरणी आमची सेवा देत आहोत. तर हे आमचं तसं दुसरंच अधिवेशन, दुसरं संमेलन आहे.
या ठिकाणी नांदेड परिसरामध्ये अतिशय उत्साहात या ठिकाणी संमेलनाला भरती झाली. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.